जय श्री राम आज जे खबर मेळी रातीन बारांक साडे पावणे बारांक साडे अकरा ते पावणे बारा या टाइमा भीत खबर मेळ की खारेबान मडगाव हंगा इल्लीगल कत्तली खातीर थेक एक वाड्या भीत एक बिल्डिंगेच्या बेजमेंटा उभी असा आणि हंगा एक इन्फॉर्मेशन मेळ की गोरवांतली खातीर हाडल्या म्हणून आणि तेच्या फाटल्यान आमचे भुरगे आयले म्हणजे आडोवपाक गाडी तांकां येवपाक मेळूंक ना गाडी भितर घातली आनी गाडी तो म्हणसर ते दोन गोरवां गाडी हांगा हा देंवयली जेन्ना आमचे भुरगे हांगा पावले तेन्ना चार गोरवां दोन बैल आनी दोन रेडे मागीर जेन्ना आमी हांगा सगळे भुरगे म्हणजे पुलिसांक घेवन जेन्ना पावले तेन्ना दोन रेडे गायब जाल्ले फक्त दोन बैल जे आसात ते आम्ही मेळ व्हिडिओ काढलेले असा मैलान डेम फाउंडेशन रेस्क्यू केला फाले खैतरी कत्तलखाले रेस्क्यू केल्यानंतर या कत्तलखान्याची पाहणी करपा म्हणून जे पोलिसां घेऊन भीत आयले तुम्ही पळव शकता हे एक्केचाळीस फॉर्टी वन डबे मेळे आमक या डब्या भीत तुम्ही पळव शकता हे धवे धवे जे दिसता हे फेट असा जनावरांचे फॅट जे हालीच या दिसांनी चर्चेन असा तिरुपतींचे प्रसादचा लाडू जाता तातू भीतर जे बीफ भी फेट मेळं बीफ फट मेळ पण कोणी बीफ फेट पळ त्या मनशांनी मला दिसता हे पळो हे बीफ फॅट आणि असे सांगतात की आ, एक डबो जर असे एक त्यांचंच मनीस एकदा आणि फाटले रेडीन धरलेलं त्यांनी सांगतालो एक डबो फॅट येतली जेव्हा दोन गायो मारच्यो पडटा म्हणून दोन गायीचे फॅट एक कडे केले जर एक डबो भरता हा आता एट प्रेझेंट लाईव्ह फोर्टी टू डबे असा फोर्टी वन फॉर्टी वन डबान हो एक हाफ असा इतके डबे असा तीर भारत थोडे पण हे जे स्टॅक केले प्रॉपर पॅक केलेले डबे पण हा फॉर्टी वन फॉर्टी वन डबे म्हटल्या खेळ ब्याऐंशी एटी टू ब्याऐंशी त्याची चरबी काढून हंगा द आणि ते चरबी काढून त्यानंतर नंतर जे सुके मास उरतात ते तुम्ही पळ शकतात अक्षरशः घाण वास हे मारता अक्षरशः घाण वास मारतात ते आणि ह्या वास नाका म्हणून डबे बंद करून दौरल्यात जर ही बिल्डिंग तुमका दाखली जर तुमका कळचे सुद्धा ना प्रॉपर तीन चार माहे बिल्डिंग असा जे वर आणि वयर रावतात आणि त्याच्या सकल व कथकांना असा टू लेट सप्राईज तुम्ही हंगा पळू शकतात हंगा हे हुक्स असतात हे हुक्स आसात हे मास लांबोव हुक्स सगळे थोडी हत्यारांनी गायब केली पण थोडी हत्यारांना हंगा मेळ्यात पण हे एक हुक असा मारपास चॉपर असा आणि जेव्हा हे हत्यार सोदताले तेव्हा हत्यारां हत्यारांमधी भीत हंगा सैलाचे म्हणजे टीक टिकवूड सैलाचे हंगा चार लॉग आसात वडले चार लॉग आसात म्हणजे नॉर्मली आठ फुटांचे चार लॉग आसात म्हणजे हातून भीत हा सरकाराकडे मागता की आ, एनिमल हजबेंड्री वेटनरी तर आयलीच कारण रेस्क्यू केल्यात त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंट आले कारण इलिगल स्लॉटरा खाती आयला एफडीए कडे मागता की यांची पाहणी जाऊची हे जे इंस्पेक्शन इन्स्पेक्शन जाऊचे आणि हेचे इव्हेस्टिगेशन जाऊचे की ही फेट काढून ते विकतात आणि कितके हिंदू लोक जे मडगाव बाजारात येतात आणि जेवणाक जाय जे म्हणून खंयच्या यांच्या हॉटेलांनी वतात आणि ज्यांनी बिर्याणी टेस्टी म्हणून जी खातात यांच्या हातीतली त्या बिर्याणी भीतर पण ही असतात ही फॅट फॅट घालून ते टेस्टी म्हाका दिसते ही घालून ती त्या टेस्ट हाडटात ही फॅट घालून ते करता हा एक, एक अपील करता सगळे प्रत्येक हिंदू मनशाक की त्यांच्या खंच्या रेस्टॉरंटचे वचे नाही एक वस्त खावची नाही कारण पण जर तर अशी धर्म भ्रष्ट करत हिंदू मनशाचो धर्म भ्रष्ट करपा खातीर जर तर ह्या लेवलाचेर वचून ते कट कर करपा शकतात ही ॲनिमल फॅट ऑलमोस्ट वीस वीस किलांचे डबे हे वीस वीस किलांचे डब्या भितर ही सगळी फॅट भरलेली असा फॉरेस्ट अपील करता की हे सायलाचे मेडे हे बरे सायजीचे इतके मोठे सायजीचे हे चार मेडे हंगा आयले कसे फॉरेस्ट डिपार्टमेंटान्ही इन्व्हेस्टिगेशन करी केस फॉरेस्ट आम्ही फाल्या सगळे डिपार्टमेंटांक लेटर करतले ही फाले म्हणजे आता सकाळीच आता झाला अडेज रातची आणि ही रेड आम्ही कंडक्ट केला लकीली देवा आशिर्वाद सो म्हणतात त्या प्रमाण आम्ही दोन गोरवां जी आसात ती रेस्क्यू केली असतात चाळीस बेचाळीस डबे सरबेचे अटॅच एटेच करपाक पोलीसांक लायिल्ले आसा हुक्स हतियारांरगोती रॉड आणि ते हुक्स जे लांबयतात ते मास दोरियो। ते दोर तर आणि सांग नाका दोर रिक्षाभर दोर काढून जमी करतो पोलिसांक दिल्यात त्या भारत ह्या सायलाचे सायल मारप आणि तो इल्लिगलच असतो हंड्रेड अँड टेन पर्सेंट इल्लीगल कारण तो मारून लिपोवन लिपवून आसा हो सायल ही फॉरेस्ट डिपार्टमेंटाकडल्या हे जी इन्व्हेस्टिगेशन जाते ही केस थरर केस जाय जवळपास हत्यारांत त्या प्रमाणात पोलिसांनी जाता तितले कडक शासनांचे एक्शन घेऊन जाचे भगे ही आम्ही मागणी केली की तुम्ही पिसफुली ती गोरवांची कस्टडी दियात कारण तुम्ही ती मारपास हाडल्यात जेव्हा आम्ही पिसफुली त्यांचेकडे रिक्वेस्ट केले त्यांना आमच्या मनशांचे आमच्या कार्यकर्त्यांचे अक्षरशः दाणे आणि फातर मारले तरी पण आम्ही हिंदू भुरगे सगळे ते आपला ताबो सोडूंक ना आणि परत पलटवार करू न पण अश्यो अक्षरशः गाळ्यो दीत आंगार व्हिडिओ असतात त्याच्या व्हिडिओ व्हिडिओ हा हे नंतर स्टेप बाय स्टेप घालतलो पण इन्फॉर्मेटीव व्हिडिओ व्हिडिओ फक्त एकच खातीर भले त्यांचे डिपार्टमेंटान एक्शन घेऊ ना घेऊ फॉरेन्सिक एक्शन घेऊन ना घेऊ फॉरेस्ट एक्शन घेऊन ना घेऊ पण ही चरबी हल्लीच ज्या टॉपिक हातून आसात नॉसिफान आसात तिरुपती भीत ते बालाजी त्या लाडवां भीत ते बीफ फॅट मि म्हणून पण ही ती बीफ फॅट ही गोरवच्या मासाची ही चरबी ही आमच जेवणात घालून खैतरी दिली होता तर सगळ्यांक रिक्वेस्ट करता कांच फायदो ना बिर्याणी काय बावरची बिर्याणी म्हणून कोण असा बोड्डा मडगाव आणि खूपशे आसात पण एकच हंबल रिक्वेस्ट करता जर धर्म भ्रष्ट जावपाक नाका, जाल्यार